घेतलेली नेमकी काय बैठक पार पडली?
आज आपले ना नाशिकचे कमिशनर साहेब प्रवीण गेडाम साहेब, कलेक्टर साहेब, सगळ्यांच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये जो पी एम साहेबांचा दौरा आहे पंचवीस तारखेला, त्या नियोजनच्या संदर्भात आज बैठक इथे घेण्यात आलेली आहे.
मोदी मोदीजी जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत आहे. माझी लखपती दीदी या योजनेचा शुभारंभ होणार आहे. जय्यत तयारी करण्यात येते, काय सांगा?
नाही नाही आपण बघितलं असेल की लखपती दिदी म्हणजे ज्या बचत गटाच्या महिला आहेत त्यांना जवळपास एक ते दीड लाख पर्यंत महिला इथे सगळ्या उपस्थित राहणार आहे. देशभरातनं ज्या लखपती दिदी चांगलं काम केलेलं आहे त्यांना इथे बोलवण्यात आलेलं आहे, त्यांचा मान सन्मान होणार आहे आणि त्या अनुषंगाने इथे आज त्याच संदर्भात कसं नियोजन राहील, कारण सगळं प्रोटोकॉल फॉलो करून व्यवस्थितपणे कुठेही काही अडचण यायला नको, जे येणाऱ्या महिला आहे सगळ्या संपूर्ण जिल्हाभरातनं त्यांना कुठे अडचण यायला नको म्हणून आज कमिशनर साहेब आणि माझ्या उपस्थितीमध्ये सगळं व्यवस्थितपणे नियोजन आहे की नाही, कारण की खूप छोटे छोटे विषय असतात आणि व्यवस्थितपणे त्याचं मॅनेजमेंट झालं पाहिजे, ह्या संदर्भात आज चर्चा केली.
सुप्रिया सुळेंनी मात्र मोदींच्या दौऱ्यावरती टीका केलेली आहे. महाविकास आघाडीची ताकद आहे म्हणून थेट मोदींना महाराष्ट्रात यावं लागतंय.
असं नाहीये. बघा, मोदी साहेब देशाचे प्रधानमंत्री आहे. आजच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून महिला बचत गटासाठी किंवा अन्य कोणत्याही डिपार्टमेंटसाठी जर योजना केल्या असतील तर पी एम साहेबांना पूर्णपणे अधिकार आहे, ते जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये जाऊन कार्यक्रम घेऊ शकतात. आज इथे संपूर्ण जिल्ह्याभरातनं देशभरातनं ज्या लखपती दिदी आहे ते येणार आहे, त्यांना संबोधित इथून सगळ्या देशभरातल्या लखपती दिदींना मोदी साहेब करणार आहे. त्याच्यामुळे राजकीय टीका याच्यावर करणं मला असं वाटतं योग्य नाहीये, कारण की ते देशाचे प्रधानमंत्री आहे, ते कुठेही जाऊन कार्यक्रम घेऊ शकतात
सरकार घाबरलं म्हणूनही निवडणुका पुढे ढकलल्या जातात असंही सुप्रिया सुळे म्हणतात.
असं त्यांना वाटतं, पण आम्हाला नाही वाटत की आम्ही कुठे घाबरलेलो आहोत. आज आपण बघू शकता की महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगलं वातावरण महायुतीच्या सरकारचं आहे. जी योजना ज्या योजना ह्या बजेटच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे, लाडकी बहीण योजना जी आहे अतिशय खूप प्रभावशाली योजना सुरू झालेली आहे. आज सगळ्या महिला खुश आहे आणि अशा अनेक योजना आहे की ज्या माध्यमातून केंद्र सरकार, राज्य सरकार पूर्ण सर्वसामान्य जनतापर्यंत पोहोचायचं काम करते. त्याच्यामुळे आम्हाला घाबरण्याची काही गरज नाही, कारण की आम्ही प्रत्यक्षामध्ये काम करून दाखवलेलं आहे आणि नक्कीच त्याचा फायदा येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्हाला मिळेल.